मच्छिंद्रनाथ मंडळाची दहीहंडी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. तरुणाईचा जल्लोष. शहादा शहरात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मच्छिंद्रनाथ मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतलेत. गोविंदा पथकाच्या वतीने दहीहंडी फोडण्यासाठी थरावर थर लावण्यात आले. दहीहंडी उत्सवाचा आनंद घेण्यासाठी तरुणाई मोठ्या प्रमाणात उत्साही होती. परंपरेनुसार शहादा शहरात सायंकाळी सात वाजेनंतर दहीहंडी उत्सवाला सुरुवात करण्यात आली. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.